सरकारने काही दिवसापूर्वी लाडकी बहीण योजना ही अंमलात आणली, म्हणजे सुरू केली. तर तिला काढून खूप दिवस झाले, पण आत्तापर्यंत काहीही हालचाल नाही, कुणाला पैसे मिळाले नाहीत किंवा काही नाही. तर आत्तापर्यंत एकही कोणाला हप्ता पडला नाही महाराष्ट्रामध्ये किंवा कुठंच. आणि ज्या महिला आहेत मोठे फॉर्म भरत आहेत, मोठ्या प्रमाणात फॉर्म भरून विशेष म्हणजे ज्या महिलेने फॉर्म भरला असेल त्यांच्या खात्यात लवकर 1500 रुपये हप्ता पडणार आहे, महिना पडणार आहे. हे दर महिन्याला पडणार आहे 1500 रुपये जर तुम्ही अर्ज केला असेल तर. 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही जर फॉर्म भरला असेल, लास्टची तारीख फॉर्म भरण्याची 31 ऑगस्ट आहे, तिथपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला तर तुमच्या खात्यात 19 ऑगस्ट 2024 रोजी तुमच्या खात्यात 3000 रुपये पडणार आहे. ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरला असेल त्या महिलेच्या अकाउंटवर 3000 रुपये पडणार आहे. तर ते कसे, तर 2 महिन्याचे एकदाच पैसे पडणार आहे, ते म्हणजे 3000 रुपये. अशी घोषणा राज्य सरकारने आणि अजित पवार यांनी केलेली आहे. आणि त्यांनी असं पण सांगितलेलं आहे की विशेष म्हणजे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचं लाईट बिल जे आहे ते माफ करण्याचं घोषणा केलेली आहे. तर तुमचं मत काय याबद्दल हे नक्की कमेंट करून सांगा.